महाराष्ट्रातील राज्यातील 36 जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला त्वरित जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी हा मुद्दा कायमस्वरूपी राज्य सरकारने संपवावा, अन्यथा 1 जुलै रोजी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असा इशारा संजय मारुती कदम यांनी दिला आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाली. स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा मोठा प्रश्न समोर आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 80 लाख समाज बांधव असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत, जात पडताळणी नाही, मग ते जीवन कसं जगणार? आमच्या लोकांचा जन्म नदी नाली किनारी तर कधी झोपडीवर झालाय तर कधी फुटपाथवर. आमच्या जन्माचे पुरावे नाहीत, जन्मदाखला येणार कुठून? जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला येणार कुठून? आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण, नोकरी, योजना कसं मिळणार? हा मोठा प्रश्न आमच्यासमोर, राज्यासमोर, देशासमोर आहे. आमच्या जन्माचेच पुरावे नाही आहेत. त्यासाठी महाराष्ट्रात जिथे जिथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे तिथे तिथे त्या वस्त्यांमध्ये प्रशासनाला कर्मचाऱ्यांना पाठवून स्पॉटवर जाऊन जातीचे दाखले विना अट द्यावेत आणि त्यासाठी राज्य सरकारने त्वरित ठराव पास करावा आणि राज्यातील 36 जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले 5 दिवसात द्यावेत अशी मागणी करत SANGLI जिल्हा अधिकारी, जिल्हा पालकमंत्री, CMO सरकार आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सरकार आणि प्रशासनाला कळवण्यात आले की 5 दिवसात जातीचे दाखले आणि जात पडताळणी भेटली नाही तर 1 जुलैपासून SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा देण्यात आलेला आहे.
भारत देशातील समस्त समाज बांधवास नमस्कार, प्रणाम, वंदन. साथियो, मी आता SANGLI जिल्हा जिल्हा कलेक्टर कार्यालय येथे आलेलो आहे. साथियो, इथे येण्यामागचं कारण असं आहे, 7 जून 2017ला अभियान आपण स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोड भटक्यामुक्त समाजाला जोडत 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 आता SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. SANGLI जिल्हा पूर्ण झाला, सगळे तालुके झाले. तालुक्यांमध्ये 118 गावांमध्ये गेलं, सर्वे केले. सर्वे केल्यावर कळालं की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखलेच नाही, जात पडताळणी नाही. मग आपल्याकडे जातीचे दाखले नाही तर आरक्षण, नोकऱ्या, योजना कशा भेटणार, हा लय मोठा प्रश्न आहे. त्यामुळे महाराष्ट्रात असे 80 लाख लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला कामाला लावून लवकरात लवकर 80 लाख भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन दिलं पाहिजे. त्यासाठी 1 जुलै येथे आमरण उपोषण आम्ही करत आहे ह्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे. आज मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळीकडे निवेदन दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांपासून ते कलेक्टरपर्यंत, पालकमंत्र्यापर्यंत सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे कळवलेलं आहे. त्यामुळं 1 जुलैला आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे. आमरण उपोषणाचा एकच उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातील 80 लाख समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी भेटली पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. तर त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री महोदय, त्याच्यासोबतच कलेक्टर साहेबांनाही विनंती करतो की आणि पालकमंत्र्यांनाही विनंती करतो की जिल्ह्यामध्ये आमच्या समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये, आम्हाला जातीचे दाखले भेटले पाहिजे ही नम्र विनंती. आम्हाला जर जातीचे दाखले नाही भेटले तर पूर्ण भारत देशातले करोडो लोक एकत्र येऊन आंदोलन करेल असंही ठाम आम्ही निर्णय घेत आहेत. तर आज कलेक्टर ऑफिसला आलो आणि निवेदन दिलं, सर्वांना प्रशासनाला कळवलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की आमचे लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद. तुमच्या सगळ्यांसोबत, भारत देशासोबत संजय मारुती कदम, एक भारतीय. Thank you. Bharat माता की जय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.